दादा, आमचे गहू होते, दोन एकर लावले होते, पण काही नाही, पंधरा एकर क्विंटल म्हणजे उत्पन्न जे लागणार होतं, जसं लागणार होतं तसं काही उत्पन्न आलं नाही आम्हाला. पंधराच क्विंटल गहू आलेले आहे. परत अं, बाजारभाव पण नाही. परत अवकाळी पाऊस आला, त्याच्यामुळे नुकसान झालं. जे आम्हाला उत्पन्न पाहिजे होतं तसं उत्पन्न भेटलं नाही आणि परत अजून मार्केटमध्ये पण जसा भाव आहे तसं देत नाही आहे. काढणीला पण परत अं, म्हणजे पेरणी पण लेट झाली अवकाळी पावसामुळे, परत काढायला पण वेळ झाला. मार्केट भाव म्हणजे जसं अं, अवकाळी पावसामुळे आमचं लावणी तर उशीर झालाच झाला, परत काढणी पण उशिरी झाली, परत मार्केट पण लेट चालू झालं आणि परत बाजारभाव पण जो लागणार होता तो भेटला नाही. त्याच्यामुळे आमची शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचे अतोनात हाल हाल होत आहे.